भगवान भोलेनाथाचे सर्व समस्यावर बहुगुणी प्रदोषाचे उपाय. प्रदोष म्हणजे दोषाचे निवारण करणारा प्रत्येक महिन्याच्या शुद्ध व वैद्य पक्षातील प्रदोषकालयुक्त त्रयोदशीस प्रदोष असे म्हणतात. प्रदोषकाळ हा साधारणपणे सूर्यास्तानंतर तीन घटी असतो. प्रदोष म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या पंच ज्ञानेंद्रिय, पंच महा कामेंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार या तेरा तत्वांचा मेळ असलेली माया, विशिष्ट प्रकृती आणि त्रयोदशी यांचा मेळ आहे. या कालावधीत केलेले शिवपूजन अतिशय फलदायी ठरते. बा वारानुसार जुळून येणाऱ्या प्रदोष तिथीला सोम, भौम, गुरु, शुक्र, शनी प्रदोष अशी नावे दिली जातात. प्रदोष व्रत या विशेष उपायाने प्राप्त होईल महादेवाची कृपा. आजारावर मात करून सुख समृद्धीसाठी प्रदोषाला करा हे अचूक उपाय. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर या वस्तू मनोभावे अर्पण करावे, त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहतेच, पण आपल्या दुःखातून लवकर बाहेर निघता येते. मी हे उपाय याआधी व्हिडिओमध्ये सांगितले आहेत, पण ऐंशी टक्के लोक असे आहेत की हे आपले व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत, त्यामुळे पाहिजे तेवढी माहिती मिळत नाही. हा आपल्याला हा उपाय व्हिडिओ पाहायचा आहे. नंबर एक, प्रदोष दिवशी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी शिवाला शिवलिंगावरती तूप, दूध, मध, दही आणि गंगाजल मनोभावे अर्पण करावे. प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाने बनवलेले अन्नपदार्थ अर्पण केल्याने अतिशुभ मानले जाते. शिवपुराणानुसार प्रदोष व्रताच्या दिवशी या वस्तू शिवलिंगाला मनोभावे अर्पण केल्याने लवकर देवादिदेव महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना लवकर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. नंबर दोन, सुख समृद्धीसाठी प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर साखरेचा म्हणजे कच्चे दूध आणि साखर यांचा अभिषेक करावा. असे केल्याने घरात समृद्धी येते, गरिबी दूर होते. नंबर तीन, एक एक शमीपत्र दोन प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळी सायंकाळची जी वेळ असते त्यावेळेस चार किंवा पाच प्रदोष करून बघावे की आपले एखादे खूप महत्त्वाचे काम असेल, एखाद्या नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल, ट्राय करत असाल किंवा एखादी समस्या खूप बिकट आली असेल, प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये जर एक शमीपत्र घरातील शिवलिंगावर, आपल्या घरातील जे शिवलिंग आहे, कोणतेही शिवलिंग असो, कंकर पितळेचे किंवा गारेचे शिवलिंग असो, जे शिवलिंग तुमच्या घरात आहे त्यावर जे एक शमीपत्र भगवान शिवाच्या शिव शिवलिंगावर मनोभावे समर्पित केले आणि त्या शमीपत्राला उचलून रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी भगवान शिवाचा आणि माता पार्वतीचा शुभ वेळ असतो, जो एक मुहूर्त असतो, त्यावेळेस आपण आपल्या मनातील गोष्ट भगवान शंकराला मनोभावे आणि हृदयापासून सांगितली. त्या नऊ वाजून पंधरा मिनिटाला ते शमीपत्र उचलून एका कागदामध्ये ठेवावे. चार किंवा पाच प्रदोष त्या शमीपत्राला आपल्यापाशी ठेवावे. ज्या कार्यासाठी तुम्ही जात आहात ते शमीपत्र आपल्या शर्टाच्या वरच्या खिशात ठेवून त्या त्या कामासाठी जावे किंवा स्त्रियांनी आपल्या पर्समध्ये किंवा ओढणी पदर असेल त्याला बांधावे. आपले ते काम सफल होऊनच राहणार. प्रदोष हे प्रदोषचे जे शमीपत्र असते ते बलवान असते, त्यामुळे आपली नक्की इच्छा पूर्ण होते. नंबर चार, हे रत्न धारण करा. आपला ग्रह अनुकूल बनवण्यासाठी आणि करिअरमध्ये नवीन उंची गाठण्यासाठी प्रदोषच्या दिवशी किंवा शिवरात्रीच्या दिवशी बुधरत्न पन्ना धारण करणे सर्वात शुभ आहे. असे मानले जाते की पन्ना धारण केल्याने नाव आणि कीर्ती मिळतेच, नावलौकिक मिळतेच, पण पत्रिकेतून बुध ग्रहाचे सर्व अशुभ प्रभू प्रभाव दूर होतात आणि आपल्या प्रत्येक कार्यात यश येते. नंबर पाच, शुभ मुहूर्तावर बुध ग्रहाची संबंधित वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने भगवान शिवाच्या आशीर्वादासह बुध ग्रहही तुमच्या पत्रिकेत बलवान होतो. प्रदोषच्या दिवशी हिरव्या भाज्या, सोली सोललेली हरभऱ्याची डाळ दान करा, गायीला खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला आत्मसन्मान मिळेल, तसेच मान सन्मान मिळतो आणि शिवाचा आशीर्वादही प्राप्त होईल. नंबर सहा, नवग्रहातील शुक्र हा प्रभावशाली ग्रह आहे. कुंडलीतील शुक्रदोष असल्यास विवाह अडथळे येतात, विवाह जमण्यास अडथळे येतात, जमलेले विवाह मोडतात. शुक्र बलवान होतो. विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी पाण्यामध्ये मध आणि पांढरे तीळ टाकून महादेवाच्या शिवमंदिरात शिवलिंगावरती मनोभावे अभिषेक करावा आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. मनापासून प्रार्थना करावी. नंबर सात, वैवाहिक जीवनात गोडवा वाढवण्यासाठी दह्यामध्ये मध मिसळून महादेवाला अर्पण करा, म्हणजेच अभिषेक घाला आणि नंतर एक लोटा जलाने ते दही मध धुवून काढावे आणि मनोभावे प्रार्थना करावे, तर वैवाहिक जीवनातील समस्या लवकर दूर होतात. नंबर आठ, प्रदोष व्रताच्या दिवशी चांदीच्या पात्रात गंगाजल, दूध, आपल्याला कच्चे दूध घ्यायचे आहे आणि तांदूळ आणि बताशा टाकून चंद्राला अर्घ्य द्यावे. तसे दूध आणि तांदळाची खीर बनवून गरीब लोकांना दान करावी. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर नऊ, आर्थिक परिस्थिती बिकट असेल, आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवाला एक धोत्र्याचे फूल, एक रुईचे फूल, लाल चंदन किंवा पिवळे चंदन, अक्षदा, बेलपत्र शिवाला मनोभावे अर्पण करणे शुभ असते. या दिवशी शिवलिंगावर या वस्तू अर्पण केल्यास भगवान मनोकामना लवकर पूर्ण होतात. शिवपुराण कथेनुसार अशी मान्यता आहे की आर्थिक परिस्थिती स्थिरता निर्माण होते. नंबर दहा, अष्टमी दिवशी किंवा प्रदोष दिवशी तुमची खूप बिकट परिस्थिती आहे किंवा एखाद्या व्यवसायात उतरला आहात, व्यापारात उतरला आहात, पण त्यात तुम्हाला फायदा होत नसेल तर सोमवारची अष्टमी किंवा शिवरात्री असेल.
किंवा आठवड्यातील कुठल्याही वारी अष्टमी आलेली असेल तर शिवरात्री असेल तर संध्याकाळी प्रदोष काळात लगेच सूर्यास्त झालेला आहे त्या काळात आपल्याला शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती बेलपत्र न वाहता एक धोत्र्याचे फळ आणि बेलवृक्षाचे पाच का सात काटे शिवलिंगावर मनोभावे एक लोटा जल अर्पण करून समर्पित करावे. तुमच्या आयुष्य जिंदगीत भगवान शंकर कधीही संकट बिकट परिस्थिती निर्माण होऊ देणार नाही. त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. नंबर अकरा, मासिक म्हणजे महिन्यात येणाऱ्या कुठल्याही प्रदोषच्या दिवशी किंवा शिवरात्री दिवशी भगवान शंकरावर एक शमीपत्र अस्तिक मुनीचे नाव घेऊन समर्पित करावे. मनात भगवान शिवाचे श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र स्मरण करत समर्पित केले. शमीपत्र अस्तिक मुनीचे नाव घेऊन शमीपत्राला वापिस उचलून त्या शमीपत्राला आपल्या दरवाजाच्या चौकटीपाशी कुठेही किंवा दरवाजापाशी कुठेही एका ठिकाणी ठेवल्याने घरामध्ये आपल्या बागेमध्ये साप सर्प प्रवेश करणार नाही. नंबर बारा, जर प्रदोषच्या दिवशी तुम्ही उपवास करू शकत नसाल, मंदिरातही जाऊ शकत नसाल, दिवा पण लावू शकत नसाल तर शिवमहापुराण कथा सांगते की प्रदोषच्या दिवशी निदान प्रदोष काळामध्ये आपल्या दरवाजापाशी देवाधिदेव महादेवाचे स्मरण करून लक्ष्मी वृद्धीसाठी, कार्यसिद्धीसाठी, धनसंपदा प्राप्तीसाठी आपल्या दरवाजापाशी एक दिवा दोन मा वाती लावून शिवशक्तीचा म्हणजे दोन वाती असतात त्यात शिव आणि शक्ती असा दिवा मनोभावे प्रज्वलित करावा आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचे स्मरण करत एक पाच दहा मिनिट बसला तर तुम्हाला नक्की यश येईल. नंबर तेरा, तुम्ही मनापासून असा प्रयत्न करा की प्रत्येक महिन्यात प्रदोष पडतो, शिवरात्र पडते, त्या प्रदोषला काशामध्ये पाणी घेऊन त्यात एक बेलपत्र, एक शमीपत्र, एक हिरवे मूग, त्यात थोडासा गूळ टाकून भगवान शिवाचे स्मरण करून प्रदोष व्रत प्रदोष काळामध्ये आपले एखादे काम खूप अडथळे येत आहे, ते काम खूप महत्त्वाचे आहे, जरुरीचे आहे, खूप दिवसापासून होत नाही आणि कर्जही वाढतच चाललेले आहे, आपल्या घरात धनाची कमतरता भासत आहे, व्यापार चालू तर केला आहे पण त्यात प्रगती होत नाही किंवा एखादी समस्या खूप प्रबळ आहे तर प्रदोष काळामध्ये ते जल भगवान शिवाच्या शिवलिंगावरती समर्पित करायला प्रारंभ करावे. दोन तीन सोमवार कराल तर बाबा आपली मनोकामना शीघ्र पूर्ण करतील. नंबर चौदा, जर आपण प्रदोष व्रत करत नसाल, शिवलिंगावर जिथून पाणी खाली पडते, जलाधारीपासून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान शिवाचे चरण आहे, त्या ठिकाणी जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी आपला तळहात असतो तो ठीक लावावा. देवाधिदेव महादेवाचा पंचाक्षरी मंत्र, षडाक्षरी मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा किंवा महाम महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून आपल्या मनातील काही गोष्ट आहे ती भगवान भोलेनाथ हृदयापासून सांगावी. दोन तीन दिवस, जास्तीत जास्त पाच दिवस, सहा दिवस जरूर पडणार नाही की बाबा तुमच्या रस्त्यात कुठलेही अडथळे येऊ देणार नाही. तुमचे प्रत्येक रस्ते खुले मोकळे करतील, कार्य सफल होईल. पण उपाय तुम्हाला मनोभावे करायचे आहेत. नंबर पंधरा, ज्यांचं काम होत नसेल, तुम्ही सांगितल्याप्रमाणे शिवलिंगावरती प्रत्येक उपाय करता पण तुमचे काम होत नसेल त्यांनी भगवान शंकराची त्रिकाळ पूजा करावी. म्हणजेच तीन टाइम महादेवाचे दर्शन घ्यायचे, सकाळ, दुपार, संध्याकाळ, म्हणून त्याला त्रिकाळ पूजा सांगितलेली आहे. जर एक महिना त्रिकाळ दर्शन घेतले तर तुमच्या मनातील जे काही काम आहे ते काम झाल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के तो भोळा भंडारी तुमची इच्छा नक्की पूर्ण करेल. पण मनोभावे तुम्हाला मनात कुठलीही वाईट भावना न आणता ही पूजा करायची आहे. तीन चार दिवस केले आणि नंतर नाही नाहीत केले तर ही इच्छा पूर्ण होणार नाही. तर तुम्हाला एक महिना, अखंड एक महिना त्रिकाल पूजा करायची आहे. नंबर सोळा, तुमच्या कामात खूप खूप अडथळे येत असतील तर मिरचीचा हा उपाय करून पहा. तुम्हाला कामात अडथळे येत असतील तर मिरचीचा हा उपाय, एकवीस बिया घ्या आणि त्या पाण्याच्या भांड्यात टाका, म्हणजे जो आपला कलश आहे त्यात टाका. हे पाणी सर्व स्वतःवरून सात वेळा उतरवून घ्या आणि घराबाहेर फेकून द्या. पण हे करत असताना मनात भगवान शिवाचे स्मरण ठेवावे, तुमचे काम नक्की पूर्ण होण्यास सुरुवात होईल. सतरा, दीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा सदैव प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. नंबर अठरा, प्रत्येक महिन्यात प्रदोषनंतर अमावस्या ही येतेच. अमावस्या दिवशी आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे आणि रोटीचे छोटे तुकडे करून त्या खिरीमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर यामध्ये मिसळलेली रोटी कावळ्यासाठी छतावर ठेवावी. या उपायाने छतावर जो काही घरावर जो काही पितृदोष आहे, पितृदेवतेची कृपा आहे, तो दोष नष्ट होतो आणि घरात सुख समृद्धी येते. पितृचे देवता आर्यमान हे भगवान शिवाचे भक्त आहेत, त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होऊन आपल्या घरात पितरांचे आणि भगवान शिवाचे सदैव आशीर्वाद राहतात. एकोणीस, दही भात हा उपाय अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडासा दही भात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद जिथे आपण भांडी घासतो त्यावर पण म्हणतो किंवा खिडकीवर उचलून ठेवावा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्यावा. यामुळे घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. यामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. वीस, वास्तुशास्त्रानुसार कनेरीची वनस्पती म्हणजे झाड माता लक्ष्मीशी संबंधित मानले जाते. अशा वेळेस घरामध्ये कनेरीचे रोप लावल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो. घरातील पैशाशी संबंधित कोणतीही अडचण किंवा चणचण दूर होते. एकवीस, घरातील कर्त्या पुरुषांनी किंवा स्त्रीने रोज जेवणाचा घास रात्रीच्या जेवणा अगोदर किंवा सकाळी जेवणा अगोदर एका कागदावर काढून ठेवावा आणि हा घास जेवण झाल्यानंतर उचलून बाहेर टाकावा. यामुळे वास्तू पुरुष आणि वास्तुदैवत सदैव आपल्याला प्रसन्न राहतात आणि आशीर्वाद देता देतात आणि घरात सुख शांती नांदते. मैत्रिणींनो, यात मी कुठलीही अंधश्रद्धा श्रद्धा पसरवत नाही, तर जी काही शिवपुराण कथा, स्कंदपुराण कथा, विष्णुपुराण कथा तसेच शिवलीला अमृत ज्या काही भगवान शिवाच्या कथा आहेत त्यातील प्रभावशाली हे उपाय आहेत. त्यामुळे आपण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला प्रत्येक सांसारिक गोष्टीसाठी हे प्रभावशाली उपाय आवर्जून करावेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये.